हॅलो गायस, मी शुभ आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे फणस आणायला. इकडे बघा, आपलं शरीर गाव. इकडे नाणी पण काहीतरी करते. पावसाची तयारी, पाऊस आला आहे ना. ते बघा, औषध बिषे काढले आहेत, मांडं बिंड. तर ते भरणी टाकते, होल काढते. हे बघा, होला आता व्हावत आहेत सगळीकडे. अडचण सर्व अंगणात व्हाला गावात पावलीची. तर आपण चाललो आहे इकडं. इकडे आहे, इकण्याची गाडी घेऊन आपण चाललो आहे फणस आणायला. खाली गावात जायचं आहे. हां, ह्याला पण घेण्याची आहे. चला आहोत आपण आता इकण्याच्या गाडीने गावात चाललो आहे. आपल्या आजीकडे चाललो आहे. आजीच्याकडे खूप फणस आहेत, फणस झाड आहेत. तर आपण तिकडून फणस आणणार आहोत. तर आपल्या शिरोळतून खालच्या गावात जायचं आहे. म्हणजे खालचं गाव म्हणजे आमचं सिरियल नंबर 1मध्ये जायचं. आता आम्ही सिरियल नंबर 2मधून जास्त त्यांच्या गावाला भरपूर असे नावं आहेत. इकडे बघा, खूप छान असं हिरवगार निसर्ग. त्यात आपण आता आता फणसं खायला जातोय, फणस आणणार आहोत. फणस खायची इच्छा झाली.
अरे कुठे रे गेला?
ही आहे आपली शाळा. फायनली गावात आल्यानंतर आपण फणस काढतो. इकडे इकडे बघा, वर चढतो. इकडे फणस झाडावरती फणस पण खूप आहेत, काढून यायचे आहेत. फणस काढलेले देखील आहेत तिकडे, पण आपण काढले नाही, आता आपण चढून काढणार. बघा, हे काय चढतोय बघा असा चौकास.
काय लवकर लवकर तुला
वर वर उभा राहा. हा, वर उठ, नीट नीट. तू फणसाला हात लाव पुढे. ठीक आहे, वर चढला, माकडासारखा चढतो. एक्सपर्ट आहे चढण्यात झाडावरती.
चढण्यात वरती झाडावर.
टाक आता काय फणस काढायचं.
नको.
आता रस्सी बांधली आहे बघा, रस्सीनं अलगद खाली घ्यायचं, म्हणजे काय हे होत नाही. अलगद फणस सेफमध्ये खाली येतो. इकडे बांधतो रशी बघा, खूप छान. आता आपण ते सोडा एक खाली आपटला बघा, आपटला खराब होऊन जाईल हो, मग तर रस्सी बांधून काढायचं.
नाही नाही खरं होत.
काळी मिरी लावले वरती बघा, काळी मिरीची झाड आहेत बघा. फणस जो मोडला नाही तर बोंबाट जरा सांग त्याला.
ए सावकाश येऊ दे.
काय
आला आला, थांब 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 थांब, सावकाश, इकडेच इकडेच. हा थांब. हा जड आहे रे.
चीक लागेल, चीक लागेल,
चिक लागला नाही. सोड खाली.
सोड जरा. हां, 8 दिवस पडतो वरती त्याच्याकडे.
सोड सुट्टी की नाही?
नाही रे, गाठ जोरात बांधले.
जोरात कशी बांधलेली गाठ सोडता आली पाहिजे.
येते मला सोडते.
सोडणार कशी गाठ पुढे? हा गाठी सोडल्या पाहिजेत.
कोणाची
ठीक आहे.
सोडायची पण. तर फायनली गाईज फणस भरून झालेले आहेत, काढून पण झालेले आहेत, दोन गण झालेले आहेत. आणि आता मला बोलतो दम. आता आम्ही फणस घेऊन फायनली निघाले आहोत.
दाखव अवस्था दाखव काय झालंय बघा. दोन गोण्या आपण फणसाच्या भरला आणि आता चाललोय.
बघा दोन गोण्या आता फणसाच्या भरला आणि गाडीवर बसायला थरथरत आहे.
इकडे ड्रायव्हरच्या दिवस लागलाय.
ड्रायव्हर म्हणतो माझी गाडी तोडून टाकाल.
हाफ तरी तिथे धाप नाही तिकडे मारायला तिकडे खाली बावी पाडते.
फुकट का
आपण आता फणस फोडतोय. आता फणस आणलेला आहे बघा, हिला घेतलाय. हे धर कॅमेरा धर, असं धर, दाखव इथं. हे फणस आपण दाखव, तिकडून तिकडून दाखव. कापा फणस आहे, कापावा लागतो.
काका बघ कशा. काका काका शुभ्या काका, शुभ्या काका कापतोशी ना तो बघा.
आपला फणस फायनली कापला बघा. चीक आलं, चीक आलं, चीक आला. हे बघ, दाखव इथं त्यांना, इकडे दाखव. कापून घेऊया.
आणि उजाड तोंड काढ उजाड होते.
ए चला आता आपण कापून घेऊया.
कसं आहे तिथं नको येडे.
बंद कर इथं, दाब.
इथं.